सर्वदूर एकच नारा सध्या गाजतो आहे भाजपकडून जो दिला जातो आहे, तो म्हणजे अबकी बार 400 पार किंवा मोदी की गॅरंटी. हे असं असतेवेळीसुद्धा मुंबईतील ज्या 6 जागा आहेत त्यातील 3 जे विद्यमान भाजपचे खासदार होते, ज्यामध्ये उत्तर पूर्वमधून Manoj Kotak, उत्तर मध्यमधून Poonam Mahajan आणि उत्तर लोकसभा मतदारसंघातून Gopal Shetty, भाजपला हे तीनही उमेदवार बदलावे लागले. भाजपने या तीनही उमेदवारांचा पत्ता कट करत नवीन 3 चेहरे दिले. त्यातील 2 गुजराती भाषिक आहेत आणि गुजराती भाषिक यांना तिकीट दिल्यामुळे वारंवार टीका होत होती गेल्या काही दिवसामध्ये. त्यामुळे आता त्यांनी उत्तर मध्यमधून Poonam Mahajan यांच्याऐवजी ज्येष्ठ वकील किंवा जे कायम महत्त्वाच्या केसेस जे हाताळतात, जळगावचे निवासी असलेले Ujjwal Nikam, ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांना उमेदवारी दिलेली आहे. आता हे 3 खासदार जर मोदीजींची गॅरंटी जर चालणार असेल तर या 3 खासदारांना बदलण्यामागचं कारण काय, असं काय घडलं की भाजपच्या म्हणजे देशाच्या आर्थिक राजधानी मुंबईमधून तीनही खासदार, बरं यापैकी जे 2 खासदार आहेत म्हणजे Gopal Shetty आणि Poonam Mahajan हे 2014 आणि 2019ला म्हणजे 2 वेळा निवडून आले होते. तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याच्या विचारात असताना भाजपने त्यांना तिकीट नाकारलं. आता तिकीट नाकारण्यामागचे नक्की कारणं काय आहेत आणि भाजपला असं का वाटत होतं की Poonam Mahajan, Gopal Shetty किंवा Manoj Kotak यांना जर पुन्हा एकदा जर आपण उमेदवारी दिली लोकसभेची तर ते निवडून येऊ शकत नाही. खोलात जाऊन ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी लक्षात येतं की सध्या भाजपने ज्या पद्धतीचा जो काय प्रचार चालू आहे म्हणजे विकास, नोकऱ्या, महागाई यावरती कोणताही प्रचार केला जात नाही, भाजपकडून केला जात नाही, म्हणून त्याला विरोधकांकडून त्याला काउंटर केलं जात नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा हिंदुत्व, धर्म, हिंदू मुस्लिम किंवा शिळ्या कडीला ऊत, म्हणजे 2019पासून सत्तांतर जी झाली त्या सत्तांतराच्या वेळी कोणी कोणी काय काय सांगितलं, बंद दाराआड चर्चा काय झाल्या किंवा शरद पवारांच्या संमतीने आम्ही सकाळचा शपथविधी केला अशा पद्धतीचं वक्तव्य आता उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांना करावंसं वाटलं किंवा अनेकदा शरद पवार यांच्याकडे असलेलं ते पत्र आमच्याकडे आहे, ते आयत्या वेळी आम्ही ते दाखवू अशा पद्धतीच्या वल्गना आता अजित पवार गटाकडून केल्या जात आहेत. तर शरद पवार गटाकडून सुद्धा वारंवार त्याच गोष्टी सांगितल्या जातात आणि स्वतः शरद पवार हे या प्रचारामध्ये अग्रेसरपणे उतरल्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये काटेकी टक्करची निवडणूक आता दिसायला लागली आहे. याचं कारण आहे की महाविकास आघाडीने साधारण 15 दिवसापूर्वीच त्यांच्या सोबत असलेल्या म्हणजे 48 मतदारसंघाची जी काही विभागणी केली त्यानुसार शिवसेनेला 21 जागा, काँग्रेसला 17 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला 10 जागा दिल्या. आज म्हणजे निवडणुकीत पाचव्या टप्प्याची निवडणूक अर्ज भरण्यासाठी 3 मे ही शेवटची तारीख आहे. आज 29 तारीख आहे, उद्या 30 तारीख आहे. 1 मेला महाराष्ट्र दिनानिमित्त उमेदवारी अर्जासाठी सुट्टी आहे. म्हणजे केवळ 3 दिवस शिल्लक असताना सुद्धा मुंबईतील तीनही जागांवरती अजून उमेदवार देता आलेले नाहीत. म्हणजे त्यामध्ये दक्षिण मुंबई आहे, त्यामध्ये उत्तर पश्चिम मुंबई आहे आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला पियुष गोयल यांच्या विरोधात जो उत्तर म्हणजे Gopal Shetty यांच्या ठिकाणी आता पियुष गोयल आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीने अजून आपला उमेदवार दिलेला नाही. या 3 जागा झाल्या. त्याशिवाय ठाणे, पालघर आणि नाशिक या जागांचाही त्रांगडं तसंच ठेवण्यात आलेलं आहे. आपला जो मूळ विषय आहे की भाजपने मुंबईतील तिन्ही खासदारांचा पत्ता कट केला, तो पत्ता कट करण्याची कारणं काय? ज्यावेळी आतली बातमी या अंतर्गत ज्यावेळी आपण थोडासा खोलात जाऊन ज्यावेळी विचार केला किंवा काही लोकांशी आपण ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी लक्षात आलं की कार्यकर्त्यांशी उद्धट वर्तन तसंच जनतेशी म्हणजे नीट न बोलणं हे तिन्ही मुंबईतील भाजपच्या खासदारांना भोवलेलं आहे. आणि त्यामुळेच वारंवार सूचना देऊनही म्हणजे त्या Poonam Mahajan असू देत, Gopal Shetty असू देत किंवा Manoj Kotak असू देत, यापैकी Manoj Kotak यांच्या बाबतीत जे काय भाजपचे ज्येष्ठ नेत्यांचे जे काही निरीक्षण किंवा अहवाल होते त्यामध्ये या काही गोष्टी होत्या, काही आर्थिक व्यवहारमध्ये अनियमितता आढळली होती, तसेच काही व्यावसायिकांशी त्यांचे असलेले संबंध आणि कार्यकर्त्यांशी वर्तनाबाबत ते कायम वादातीत राहिले. त्यामुळे अशा प्रकारच्या तक्रारी ह्या Manoj Kotak यांच्या बाबतीमध्ये करण्यात आल्या होत्या. तर Poonam Mahajan यांच्या बाबतीत तेच होतं की त्यांचा मतदारसंघामध्ये फारसा संपर्क नव्हता, त्या कायम उद्धटपणे जनतेशी किंवा कार्यकर्त्यांशी वागत असत, उपलब्ध होत नसत, तसाच कोणी जर फोन केला तर त्यांचा दूरध्वनी म्हणजे फोनसुद्धा घेत नसत. या तक्रारी कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या होत्याच. तसेच प्रदेश पातळीवरच्या ज्या काही बैठका होत किंवा ज्या काही महत्त्वाच्या निर्णयासाठी ज्या काही कोर कमिटीच्या मिटिंग होत त्यामध्ये त्या गैरहजर राहत आणि त्यांचा जो PA होता स्वी सहाय्यक यांच्या स्टाईल ऑफ फंक्शनिंगबद्दलसुद्धा अनेक तक्रारी गेले काही महिने काही वर्ष हे होतं. त्यामुळे Poonam Mahajan यांच्या बाबतीत तोच प्रकार होता, म्हणजे उद्धट वर्तन. तर Gopal शेट्टींच्या बाबतीत बोलायचं झालं तर Gopal Shetty हे नगरसेवक, आमदार आणि खासदार असा त्यांचा चढता क्रम होता. मात्र हे असतेवेळीसुद्धा ते अत्यंत फटकळपणे कार्यकर्त्यांशी किंवा जनतेशी बोलायचे. तसंच जर त्यांच्याकडे जर कोणी काही विषय घेऊन जर गेला तर त्याचा पाणउतारा करायचे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ह्या विविध तक्रारी ह्या Gopal Shettyंच्या बाबतीमध्ये होत्या. कामामध्ये मात्र वाघ असलेले Gopal Shetty हे त्यांच्या म्हणजे कार्यकर्त्यांशी ते नीट बोलत नसल्यामुळे त्यांना आपली सीट ही गमवावी लागली. आता साधारण आता एप्रिल महिन्यामध्ये निवडणुका सुरू आहेत, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये आपले ऑलरेडी 2 टप्पे झाले आहेत. तिसरा टप्पा 7 मेला आहे, चौथा टप्पा हा 13 मेला आहे आणि पाचवा टप्पा महाराष्ट्रातील हा 20 मे रोजी आहे आणि देशामध्ये जो सहावा टप्पा जो होणार आहे तो 1 जून रोजी आहे. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये होतेवेळी आतापर्यंत 13 जागांवरती निवडणुका झालेल्या आहेत. मात्र 3च्या 3 म्हणजे मुंबईमध्ये ज्या 6 जागा आहेत त्यापैकी 3 जागेवरती भाजपचं कमळ फुललेलं होतं. त्यामध्ये उत्तर पूर्वमधून Manoj Kotak. आता Manoj Kotak यांना 2019मध्ये लॉटरी लागली असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण 2019मध्ये विद्यमान खासदार असलेले किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला त्यावेळी शिवसेनेसोबत भाजपची जी युती होती त्यांनी विरोध केला. त्यामुळे आयत्यावेळी नगरसेवक असलेल्या Manoj Kotak यांना किरीट सोमय्या यांच्याऐवजी उत्तर पूर्वमधून तिकीट मिळालं आणि त्यांनी त्या संधीचं सोनं करत ते पहिल्याच निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडून आले. त्यामुळे Manoj Kotak यांनी मागील 5 वर्षामध्ये त्यांच्या बाबतीतसुद्धा याच गोष्टी होत्या. ते कार्यकर्त्यांशी नीट बोलत नसत, जनतेच्या बाबतीत ज्या काही तक्रारी असायच्या त्या नीट ऐकून घेत नसत. तसंच जे फायनान्शियल काही विषय त्यांच्याशी निगडीत होते त्याच्या तक्रारी या वरिष्ठ पातळीपर्यंत गेल्या होत्या. त्यामुळेच Manoj Kotak यांचे तिकीट कापल्याचं सांगण्यात येतं. तर दुसऱ्या ज्या उत्तर मध्यमधून Poonam Mahajan आहेत. आता Poonam Mahajan यांनी 2009 साली आमदारकीची निवडणूक लढवली होती, तिथून त्यांना पराभव झाला होता. मात्र 2014 आणि 2019मध्ये त्यांनी काँग्रेसच्या खासदार असलेल्या म्हणजे विद्यमान खासदार असलेल्या प्रिया दत्त यांचा पराभव केला होता. मात्र मागील 10 वर्षामध्ये त्यांचा मतदारसंघामध्ये हवा तेवढा त्यांचा प्रचार आणि प्रसार नव्हता. प्रमोद महाजन म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते, म्हणजे जर भाजपचा सुवर्णकाळ जो आता दिसतो आहे तो सुवर्णकाळ येण्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्या त्यामध्ये माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी असतील, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी असतील. तर तिसरं नाव जे त्यांच्या तोडीने घेतलं जातं ते म्हणजे स्वर्गीय प्रमोद महाजन यांचं. यांनी पक्ष वाढवण्यासाठी खूप काही गोष्टी केल्या, महाराष्ट्रामध्ये असू देत, मुंबईमध्ये असू देत किंवा देशामध्ये. आणि ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांचं सुरुवातीचं 13 दिवसांचं, नंतर 13 महिन्याचं आणि नंतर साधारण 5 वर्ष जे सरकार होतं त्यामध्ये ते सरकार आणण्यामध्ये प्रमोद महाजन यांचा सिंहाचा वाटा होता. आता भाजप, महाराष्ट्रातील भाजप म्हटल्यावरती प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांची जोडगोळी होती. असं असतानाही प्रमोद महाजन यांच्या कन्येला तिकीट कापणं, कन्येचं तिकीट कापणं हे थोडंसं पक्षासाठी थोडासा गंभीर विषय होता. मात्र Poonam Mahajan यांच्या बाबतीत ज्या वारंवार ज्या काही तक्रारी येत होत्या त्या म्हणजे जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी त्या डिस्कनेक्ट होत्या, त्या फारशा संपर्कात नव्हत्या, त्या उद्धटपणे वागत होत्या, उपलब्ध होत नव्हत्या, फोन घेत नव्हत्या. अशा अनेक तक्रारी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या असल्यामुळे त्यांचंसुद्धा तिकीट कापण्यात आलं आणि प्रदेश पातळीवरच्या बैठकांना त्या अनुपस्थित असायच्या. अशा पद्धतीचे अहवाल हे केंद्रीय निवडणूक समितीकडे ह्या महाराष्ट्रातील राज्याकडूनच जे काय वरिष्ठ नेते आहेत भाजपचे त्यांनी दिलेले होते. तसेच त्यांचे स्वीसहाय्यक म्हणजे PA जे होते त्यांच्या बाबतीतसुद्धा अनेक तक्रारी होत्या. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये जे काय ज्या गोष्टी लागतात उमेदवारी मिळवण्यासाठी ह्या सर्व Poonam Mahajan यांच्याही विरोधात गेल्या होत्या. त्यामुळे वारंवार बघा म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटचा दिवस असण्याचे 4 दिवस अगोदर Ujjwal Nikam, ज्येष्ठ विधिज्ञ, ज्येष्ठ वकील Ujjwal Nikam यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसं म्हटलं तर Ujjwal Nikam यांचा उत्तर मध्य मतदारसंघाशी तसा काही संबंध नाही, मात्र तरीही भाजपने म्हणजे 2 गुजराती उमेदवार दिल्यामुळे मराठी उमेदवार का देत नाही भाजप, भाजपला मराठी माणसांशी किंवा मराठी जनतेशी काही त्यांना प्रेम नाही का, अशा पद्धतीची टीका ही वारंवार होत होती. विरोधकसुद्धा या एकूण गोष्टीचा प्रचारामध्ये उल्लेख करत होते. मग अखेर सरते शेवटी Ujjwal Nikam यांना उत्तर मध्यमधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे Manoj Kotak यांचा चेहरा बदलला आहे. त्या ठिकाणी मिहीर कोटेचा, आता ज्यांना उमेदवारी मिळाली ते आमदार आहेत मिहीर कोटेचा, त्यांचा कनेक्ट जास्त आहे. तिथे जे काय घाटकोपर किंवा मुलुंड हा जो काय गुजराती बहुल समाज आहे त्या ठिकाणी मिहीर कोटेचा यांचं चांगलं काम आहे आणि मिहीर कोटेचा हे मितभाषी म्हणून ओळखले जातात, सदैव लोकांच्या संपर्कात असतात. त्यामुळे Manoj Kotak यांची तिकीट कापून तिथे मिहीर कोटेचा यांना दिले आहे. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे सुरुवातीचा जर मुंबईपासून जर आपण म्हटलं, दहिसरपासून जी मुंबई सुरू होते तिथला सर्वात पहिला मतदारसंघ जर आपण म्हटला तर तो उत्तर लोकसभा मतदारसंघ. येथून 2 वेळा Gopal Shetty हे साधारण 2.5 लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आले होते. मात्र तिसऱ्यांदा मात्र त्यांना तिकीट दिलेले नाही. तिकडून केंद्रीय मंत्री असलेल्या पियुष गोयल यांना उतरवण्यात आलं. पियुष गोयल यांच्यासाठी एखादी सेफ सीट भाजप शोधत होते. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये पियुष गोयल हे दक्षिण मुंबईतून उभे राहतील अशा काही चर्चा होत्या. मात्र त्यांनी उत्तर हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तिथून Gopal Shetty यांच्या ठिकाणी त्यांना पक्षाने उमेदवारी दिली. Gopal शेट्टींच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच होतं. जसं मी म्हटलं की नगरसेवक, आमदार, खासदारकी मिळाल्यानंतरही ते लोकांमध्ये असायचं, मात्र ते फार उद्धटपणे लोकांशी बोलायचे. तक्रारी जर काय कामं घेऊन कोण आली तर त्यांच्याशी ते नीट बोलायचे नाही. अशा प्रकारच्या तक्रारी ह्या वारंवार ह्या पक्षश्रेष्ठींकडे जात होत्या. त्यामुळे कार्यकर्त्यांचे उद्धट वर्तन हेच मुंबईतील भाजपच्या तिन्ही खासदारांना भोवलेलं आहे. दुसरी एक गोष्ट होती की साधारण सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे आता एप्रिल महिन्यात 6 महिन्यापूर्वीपासून या सर्व खासदारांचं जे 2 टर्मपेक्षा जास्त खासदार निवडून आले आहेत त्यांचं प्रगती पुस्तक बनवण्याचं काम महाराष्ट्रात सुरू होतं आणि ते प्रगती पुस्तक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे प्रभारी असलेले शिवप्रकाश यांनी बनवलं होतं. त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या की ते मतदारांशी कसे वागतायत, पुन्हा निवडून येऊ शकतात का, जनतेच्या काही तक्रारी आहेत का आणि खात्री काय पुन्हा निवडून येण्याची, असे अनेक पॅरामीटर तिकीट देण्यासाठी होते. या सर्व पॅरामीटरमध्ये हे तिन्ही खासदार म्हणजे Poonam Mahajan असू देत, Gopal Shetty असू देत किंवा Manoj Kotak हे फेल गेले आणि त्यामुळेच भाजप पुढे विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची नामुष्की आली. फार म्हणजे देशभरामध्ये भाजपने नवीन चेहरे दिले आहेत, मात्र मुंबईच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रमोद महाजन यांची कन्या असलेल्या Poonam Mahajan असू देत किंवा नगरसेवक, आमदार आणि खासदार असं साधारण 40 एक वर्ष राजकारणामध्ये भाजपशी एकनिष्ठ असलेल्या Gopal Shetty यांनासुद्धा यावेळी तिसऱ्यांदा लोकसभेचं तिकीट न देता त्यांना नारळ दिलेला आहे. तर Manoj Kotak जे अल्पावधीतच हे नगरसेवक नंतर खासदार झाले, मात्र Manoj Kotak यांची जवळीक हे विद्यमान मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या एका सहकार्याशी जास्त जवळीक होती. ही जवळीक त्यांना भोवल्याचे वारंवार सांगितले जात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांशी उद्धट वागणं, त्याच पद्धतीने Manoj Kotak यांना काही आर्थिक व्यवहार आणि व्यावसायिकांशी संबंध हे सुद्धा भोवलेलं आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की मोदींची गॅरंटी, मोदींची गॅरंटी अशा प्रकारचा जो काय भाजपकडून प्रचार होतो आहे, मात्र मोदींची गॅरंटी असूनही हे जर 3 खासदार जर निवडून येऊ शकत नसतील तर निश्चितपणे भाजपचा हा जो स्लोगन आहे तो नक्कीच विचार करण्यासारखा आहे. त्यामुळे अबकी बार 400 पार करण्यासाठी भाजपने प्रत्येक सीटवरती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने आज पंतप्रधान Narendra Modi हे महाराष्ट्रामध्ये 3 सभा घेत आहेत, उद्या पुन्हा 3 सभा घेतील. त्यामुळे एक प्रकारे भाजपसाठी महाराष्ट्र च्या ज्या 48 सीट आहेत किंवा महाराष्ट्रामधून जो काही फीडबॅक येतो, महाराष्ट्रामधून जे काही सर्वे येतात तो तेवढासा सकारात्मक नाही आहे, भाजपसाठी तो नकारात्मक दिसतो आहे. त्यामुळे वारंवार पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या बैठका होत आहेत. एक मात्र नक्की आहे, जर तुम्ही मतदार म्हणून किंवा जर लोकप्रतिनिधी म्हणून मतदारांशी जर उद्धटपणे जर बोलत असाल, मतदारांची कामं करत नसाल, मतदारांची गाऱ्हाणे ऐकत नसाल तर तुम्हाला तिकीट मिळू शकत नाही. हा एक मेसेज मात्र BJPने दिलेला आहे. हा नक्की मेसेज त्यासाठी ज्यांच्या तिघांच्या तिकिटी ज्या काय कापल्या, जे काय सांगितलं जात आहे की त्याला अजून काही वेगळी किनार आहे, हे मात्र ज्यावेळी निवडणुकीचा निकाल म्हणजे या तीन जागा ज्या शुअर शॉट जागा BJPच्या होत्या त्या जर जागा पुन्हा जर निवडून आल्या म्हणजे चेहरे बदलूनसुद्धा कमळ चिन्हावर निवडून येऊ शकतात, अशा पद्धतीचा एक संदेशसुद्धा भाजपला द्यायचा आहे. अशाच प्रकारच्या आतल्या बातम्यांसाठी आपण mymahanagar.comला लॉग इन करा. आमचं my Mahanagar live YouTube channel subscribe करा. आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका.